जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आपण संजय गांधी निराधार योजना व श्रावण बाळ पेन्शन योजनाचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. तर मित्रांनो, आताच मार्च महिन्यामध्ये महाराष्ट्र सरकारने संजय गांधी व श्रावण बाळ योजनेचे लाभ महा डी बी टीद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचे ठरविले आहे. म्हणून मित्रांनो, तुमची पेन्शन पुढे चालू ठेवण्यासाठी काही कागदपत्रे जमा करणे आवश्यक आहे. ते कागदपत्रे कोणते आहे आणि कुठे जमा करावे लागतील याविषयीची माहिती घेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागामार्फत संजय गांधी निराधार योजना चालवली जाते. यामध्ये ज्या विधवा महिला आहेत, अपंग आहेत, अपरिपक्व महिला आहेत त्यांनाही पेन्शनचा लाभ घेता येणार आहे. पण लाभ घेणारी व्यक्ती ही गरीब कुटुंबातील असेल तरच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच श्रावण बाळ पेन्शन योजनासुद्धा महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागामार्फत चालवली जाते. महाराष्ट्रामध्ये ज्याचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे आणि गरीब आहेत त्यांना पण श्रावण बाळ योजनेचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, आधी तुम्हाला योजनेचा लाभ घेण्यासाठी जास्त कागदपत्रे द्यावे लागत होती, पण आता सरकारने हे कागदपत्रे कमी केले आहेत. म्हणून मित्रांनो, तुम्हाला आता काही मोजकीच कागदपत्रे द्यायची आहे. त्या कागदपत्राची माहिती पुढीलप्रमाणे आहे. आधार कार्ड, मोबाईल नंबर, जो आधार कार्डला लिंक आहे तो मोबाईल नंबर आणि बँक पासबुक, फक्त एवढेच कागदपत्र तलाठी का कार्यालयात घेऊन जायचे आहे. मग जेथे गेल्यानंतर तलाठी कार्यालयातून ती तहसील कार्यालयात पुढे जातील आणि तेव्हा तुमची पेन्शन पुढे चालू राहील आणि तुम्हाला महाडीबीटीद्वारे महिन्याच्या महिन्यात दीड हजार रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होतील. अशा प्रकारे सरकारच्या अटी आणि शर्ती पूर्ण करा आणि या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. तसेच आपल्या शेजारी मित्रमंडळी किंवा नातेवाईक असतील तर त्यांना पण संजय गांधी निराधार व श्रावण बाळ योजनेबद्दल माहिती सांगा मित्रांनो. तर हे होते मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वाची आणि कामाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा.
जय महाराष्ट्र मित्रांनो.